राज्यभरामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न आता पेटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यभरामधले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या घराबाहेर जाऊन धनगर आंदोलक जे आहेत ते ढोल बजाव आंदोलन करत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूरमध्ये सुद्धा आपण बघू शकताय की माजी सहकार मंत्री आणि सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांच्या घराबाहेर काही धनगर आंदोलक हे जमले आहेत आणि ते या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन करतायत. अं, नेमकं काय सांगाल, आज तुम्ही सुभाष देशमुख यांच्या घराबाहेर आंदोलन करत आहात, काय तुमची भूमिका आहे?
खऱ्या अर्थानं गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून आमच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न आहे तो मार्गी लावावा, त्या आश्वासन देऊन, बारामती आश्वासन देऊन फडणवीस सरकार सत्तेत आलं, परंतु गेल्या दहा वर्षापासून आरक्षणाचे पहिल्या कॅबिनेटमध्ये जो प्रश्न सोडवणार होते ते अद्याप सोडवला नाही. त्यामुळे आणि त्याचबरोबर सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख हे गेल्या आठ दिवसापासून पंढरपूरमध्ये आंदोलकाची स्थिती, आमरण उपोषणकर्त्यांची स्थिती गंभीर असताना सुद्धा आता प्रश्न सोडवण्यासाठी गेले नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी ज्या धनगर समाजाच्या जीवावर निवडून येतात, राज्यभर सर्वच आमदार या धनगर समाजाच्या निर्णायक मतावर निवडून येतात, परंतु त्यातल्या त्यात दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख हे देखील आमदारकी माझ्या समाजाच्या जीवावरच भोगतात, परंतु त्यांच्याकडे समाजाच्या जे मूलभूत प्रश्न आहेत त्यांच्याकडे बघण्याचा, त्यांच्याकडे त्यांचं निवेदन सुद्धा स्वीकारण्याचं यांना कर्तव्य त्यांचं ते पार पडत नाही. असे आमच्या धनगर समाजाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरात लवकर त्यांची भेट देऊन उपोषण जे काय एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावा अशी त्यांना बिरोबा सुबुद्धी देव आणि कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या या सत्ताधाऱ्यांना, सत्तेच्या ग्लानीत झोपलेल्या लोकांना जागा करण्यासाठी आमचा धनगरी ढोल आणि भंडारा याच्या माध्यमातून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून वेळोवेळी प्रयत्न करतोय. जय मल्हार.
नक्कीच आपण बघू शकतोय की आमदार सुभाष देशमुख यांना निवेदन देण्यासाठी ही जे धनगर बांधव मंडळ आहेत ते या ठिकाणी आले आहेत. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकताय की या ठिकाणी सुभाष देशमुख यांच्या घराबाहेर पोलिसांचा तगडा असा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि मागच्या दहा ते पंधरा मिनिटांपासून हे धनगर आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी ढोल बडवत सुभाष देशमुख यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. पंढरपूरमध्ये मागच्या आठ दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हे जे धनगर बांधव आहेत ते महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर जाऊन अशा पद्धतीनं ढोल बडवून आपला निषेध जो आहे तो या ठिकाणी व्यक्त करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.